नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनानं मोठा गाजावाजा करीत कृषी समृद्धी योजनेची घोषणा केली होती आणि या कृषी समृद्धी योजनेमध्ये दरवर्षी 5,000 कोटी रुपयाची तरतूद केली जाईल असं सांगितलं होतं. म्हणजे 5 वर्षासाठी 25,000 कोटी रुपये ही भांडवली गुंतवणूक शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना ज्या काही विविध योजना असतील शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करता यावी म्हणून ही घोषणा केली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे ही घोषणा करण्यामागे दुसरं एक असं कारण होतं की जी पहिली आपली पीक विमा योजना होती त्या पीक विमा योजनेमध्ये 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा काढता येत होता आणि त्यामध्ये जे काही महत्त्वाचे ट्रिगर होते त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता. ते ट्रिगर हटवले आणि 1 रुपयाची पीक विमा योजना बंद केली आणि शेतकऱ्यांना जो काही पीक विमा 2% शेतकऱ्यांचा सहभाग आहे ती रक्कम शेतकऱ्यांना गेल्यावर खरीपाच्या सीझनपासून भरावी लागली. आणि मग या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये एक नाराजी होत होती आणि या नाराजीमुळं मग त्यांनी काय लावलं की जी पीक विमा योजनेच्या माध्यमातून बचत होणार आहे, म्हणजे जो सरकार हिस्सा भरत होतं शेतकऱ्यांचा ती बचत होणार आहे आणि त्या बचतीमधून आम्ही शेतकऱ्यांसाठी 25,000 कोटी रुपयांची 5 वर्षांसाठी गुंतवणूक दरवर्षी 5,000 कोटी रुपये करणार आहोत आणि ही भांडवली गुंतवणूक असणार आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये फरक पडणार. शेतकऱ्यांना मग ज्या काही शेतीसाठी भांडवली गुंतवणूक लागतात त्यामध्ये ठिबक सिंचन असेल, कृषी यांत्रिकीकरण योजना असेल, शेततळे असतील, अशा बऱ्याचशा योजना या माध्यमातून राबवू असं सांगितलं गेलं होतं. पण मला एक सांगा मित्रांनो, महाडीबीटीच्या अंतर्गत ही जी काही कृषी समृद्धी योजना म्हणून आणली यासाठी 5,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करू दरवर्षी असं सुद्धा सांगितण्यात आलं. मात्र यामध्ये ज्या काही योजनेत अवजार असतील, कृषी यांत्रिकीकरण किंवा शेततळ, ठिबक संच, तुषार संच हे अगोदरच महाडीबीटीच्या पोर्टलवर होते. आता ज्यावेळेस ही कृषी समृद्धी योजना आणली त्यावेळेस कृषी मंत्री होते कोकाटे साहेब. आता नंतर त्यांच्या त्या वादग्रस्त वक्तव्यामुळे कोकाटे साहेब गेले आणि भरणे मामा आले. आता भरणे मामानं मग ही सगळी माहिती घेतली. आता त्यांच्या त्यावेळेस लक्षात आलं हे तर सगळंच अगोदरच आहे महाडीबीटी मध्ये, मग नुसत्या पहिले पुन्हा. आणि त्यावेळेस महत्वाची गोष्ट की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे महाडीबीटीच्या अंतर्गत ज्या ज्या योजनांचा लाभ घेतलेला आहे त्यांचे अनुदान सुद्धा मिळालेले नव्हते. मग भरणे मामा म्हणले या पहिल्याच लोकांना पैसे दिले नाही आणि पुन्हा हे नुसती नवीन योजना राबवण्याचं काय काम, अगोदर पहिल्यांचे जे काय अनुदान बाकी असतील, पहिल्या योजनांचे जे काय अवजारे, ज्या गोष्टी शेतकरी लाभ घेत असतील त्यांना लवकर तात्काळ या गोष्टी द्या. आणि त्यानंतर हे कामाला सुरुवात झाली.
मात्र आता जी काही कृषी समृद्धी योजनेसाठी 5000 कोटीची गुंतवणूक करू असं सांगितलेलं होतं, त्यामध्ये आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, 5000 कोटीऐवजी फक्त 3 वर्षासाठी 5668 कोटी रुपये म्हणजेच वार्षिक केवळ 1889 कोटीवर या योजनेची बोळवण करण्यात आलेली आहे. मग आता शेतकऱ्यांना त्यावेळेस सांगितले आलं, एक तर पीक विमा योजना बंद केली, ती सुधारित पीक विमा योजना आणली. आता या पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल का मला माहित नाही. आता हे खरीपाचा सीझन संपल्यावर त्यांचा जो काही टाइमलाईन ठरलेली आहे वेळापत्रक प्रमाणे, त्यावेळेस पीक विमा जेव्हा शेतकऱ्याला येईन का त्यावेळेस आपण बघू आणि खरं समजू खरंच या पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला काय. मात्र जी काही 5000 कोटी रुपयाची गुंतवणूक करू म्हणून सांगितलं होतं, आता ती 3 वर्षात एवढी गुंतवणूक बघा तुम्ही मित्रांनो की 5668 कोटी रुपयावर या महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत आणि त्याला नाव देण्यात आलं कृषी समृद्धी योजना. आता या माध्यमातून ही जी तरतूद आहे ही कमी केलेली आहे. मग आता शेतकऱ्यांची किती समृद्धी होती आता हे आपल्याला पुढे बघावंच लागेल. आता मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत महाडीबीटीच्या कोणकोणत्या योजनांचा लाभ घेतलेला आहे, तुमचं अनुदान मिळालेलं आहे का? नक्कीच मिळाला असेल तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.